Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बघता बघता मार्गशीर्ष महिन्यातील उद्या तिसरा गुरुवार आलेला आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार म्हणजेच माता लक्ष्मीच्या स्थिर स्थिरतेचा आणि या सेवेचा दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे धनप्राप्तीचा आणि शांततेचा मंगल ऊर्जेचा दिवस हा मार्गशीर्ष गुरुवार म्हणून ओळखला जात असतो. मार्गशीर्ष महिन्याला भगवान श्रीकृष्णाने स्वतः सर्वोत्तम महिना म्हटलं म्हटलं आहे आणि या महिन्यातील तिसरा गुरुवार हा खूप खास आणि विशेष आहे. बघा, शुभयोग घेऊन येत आहे. त्याचप्रमाणे आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि आपल्याला चुकूनही राहू काळामध्ये पूजन करायचं नाहीये, त्या त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि यूट्यूब फॅमिलीला इतकंच कळकळीने सांगेन की कृपा करून व्हिडिओला लाईक करत जावा मित्रमैत्रिणींनो. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या तिसरा मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व आणि शुभयोग तयार होत आहे. त्याचप्रमाणे उद्या काय करावं, काय करू नये आणि पूजा कशी करावी, उद्याचा राहू काळ कधी आहे, राहू काळात पूजा का करत नाहीत बघा आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, याच विषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण की मार्गशीर्ष महिना म्हणजे जप, तप, भक्ती आणि लक्ष्मी प्राप्तीचा काळ. चार गुरुवारमध्ये प्रत्येक गुरुवार हा वेगवेगळा प्रभाव देतो. पहिला गुरुवार जो आहे तर तो घरात लक्ष्मी मातेचा प्रवेश करत असतो. दुसरा गुरुवार अडथळे दूर होतात आणि तिसरा गुरुवार माता लक्ष्मी स्थिर होते आणि हा सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे चौथ्या गुरुवारी फलप्राप्ती आणि इच्छा प्राप्ती होते. तिसरा गुरुवार हा अतिशय अत्यंत शुभ का शुभ मानला जातो, कारण या दिवशी पृथ्वीवरती धनलक्ष्मीची ऊर्जा ही अधिक प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह झालेली असते. घरातील अडकलेले पैसे परत येण्याचे योग्य निर्णय योग्य निर्णय होतात, नशीब अनुकूल होते. त्याचप्रमाणे मन शांत आणि स्थिर होते. केलेले मन मंत्र, केलेले उपाय, सेवा, मंत्र हे तर कितीतरी हजार पटीने फलदायी होतात. घरातील नकारात्मकता दूर होते. व्यवसायामध्ये अचानक धनप्राप्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येतात आणि आपली प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. घरामध्ये माता लक्ष्मीचे स्थिर वास्तव्य निर्माण होते. या दिवसाचा प्रभाव इतका शक्तिशाली असतो की एका दिवसाची पूजा संपूर्ण वर्षभराचे शुभ परिणाम देते. उद्या तयार होणारे काही शुभ योग आहेत, त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अन्नपूर्णा अन्नपूर्णा कृपा योग आहे, चंद्र गुरु चंद्र शुभ योग आहे, धनलाभ योग आहे, विष्णू कृपा योग आहेत. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे, घरामध्ये आपल्याला गोड पदार्थ बनवायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये सुगंध दरवळेल असा आपल्याला अत्तर किंवा परफ्यूम जो आहे तर तो मारायचा आहे. गाईला पिवळा भात उद्याच्या दिवशी खाऊ घालायचा आहे. तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला नेहमीसारखं श्री सूक्त जे आहे तर ते घरामध्ये पठण करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून स्वस्तिक काढायचा आहे. जे खाद्यपदार्थ आहे अन्नदान करायचं आहे, त्याचं माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. का उद्या काय करू नये तर उद्याच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आपल्याला टाळायचे आहे. उद्याच्या दिवशी घरामध्ये आपल्याला भांडणे वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मनामध्ये राग येणार नाही अशा गोष्टी आपल्याला उद्या दिवसभर आपलं मन जे आहे तर ते शांत ठेवायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाहीये. त्याचप्रमाणे उधार पैसे उद्याच्या दिवशी देऊ नये. कांदा लसण तिखट पदार्थ टाळा उद्याच्या दिवशी. या दिवशी अपशब्द बोलू नये. ऊर्जा जी जी आहे तर ती गुरु असते, त्यामुळे कमी होते. उद्या उद्या पूजा कशी करावी तर घरातील आपल्याला सर्वप्रथम देवघर जे आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं आपल्या दरवाजासमोर काढायची आहे, रांगोळी काढायची आहे, पिवळ्या रंगाचं आसन आपल्याला घालायचं आहे, तांब्या पितळेचा वाटे घ्यायचा आहे, वाटी पूज पूजेसाठी आपल्याला पितळेची घ्यायची आहे. पूजा साहित्य ठेवा, तुपाचा दिवा लावा, तुपात कापसाची वात आणि थोडीशी हळद टाकली तरी देखील चालणार आहे. पूजा करताना भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मींची दोघांची एकत्रित पूजा करा. यामुळे काय होतं तर घरामध्ये शुद्धीकरण होतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांचं कायम वास्तव्य राहतं. सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे, त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेवांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य गोड पदार्थ किंवा तूप भात किंवा दूध साखर अर्पण करायचे आहे. आरती करा, कुटुंबासाठी मंगल कामना करा. या दिवशी जपावे असे काही मंत्र आहेत, त्यामध्ये ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राची किमान अकरा वेळा, एक एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जप करा. त्याचप्रमाणे श्री सुक्तम पठन करा, महालक्ष्मी अष्टकम पठन करा, व्यंकटेश स्तोत्रम पठन करा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व मंत्राचं पठन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या गुरुवारी पूजा केलेली आहे त्याच पद्धतीने घरामध्ये पूजेची मांडणी जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. आता या दिवशी राहू काळामध्ये पूजा का करू नये आपल्याला बघा, आपल्याला याबद्दलची माहिती घ्यायची आहे, कारण की या वेळेत ग्रहांची नैसर्गिक ऊर्जा कमकुवत होते, मंत्र जपात फळ कमी मिळते, केलेली पूजा तुटक अस्थिर होते, निर्भय चूक होतात.
निर्णय चूक होतात आणि मानसिक ताण वाढतो. धन आणि आरोग्याच्या निगडीत अडथळे तयार होतात. म्हणूनच यावेळेस नवी पूजा, नवे काम किंवा संकल्प करू नका. पण आधीची पूजा, चालू पूजा थांबवाय थांबवायची आपल्याला काही गरज नाहीये. पण जर तुम्हाला पूजा करायची असेल तर जो राहू काळ सांगणार आहे तर त्या राहू काळामध्ये चुकूनही पूजा करू नका, पूजा मांडणी देखील करू नका किंवा पूजेची सुरुवात देखील या वेळेमध्ये करू नका. तर इथे तुम्हाला काही दोन ते तीन उपाय देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय सुद्धा तुम्ही उद्या संध्याकाळी करू शकतात. पहिला म्हणजे हळदीचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी पाच ते सात वाजता माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावा. दिव्यातील वातीला थोडीशी हळद कुंकू लावा आणि हा दिवा सुवर्ण तेज निर्माण करतो. घरातील गरिबी, दुःख, दारिद्र्य ही नष्ट करत असतो आणि माता लक्ष्मीला देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आमंत्रित करत असतो. आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला उद्याच्या दिवशी जप करायचा आहे. उद्याच्या उद्या संध्याकाळी मुख्य दरवाजावरती तांदूळ, हळद आणि एक तुकडा गुळाचा ठेवा. यामुळे यामुळे घरात शुभ ऊर्जा प्रवेश करते, पैसे अडकत नाही. घरात माता लक्ष्मी लक्ष्मी येण्याचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. त्याचबरोबर गाईला पिवळ्या रंगाचा भात जो आहे तर तो गोड भात करून आवर्जून अर्पण करा, म्हणजे खाऊ घाला. सकाळी तूप हळद मिसळून पिवळा भात बनवा आणि गाईला खाऊ घाला. हा उपाय गुरु लक्ष्मी योग सक्रिय करतो, धनलाभ वाढवतो. तुळशीला तुपाचा दिवा आणि दूध अर्पण करा. तुपाचा दिवा लावा, दोन चमचे दूध अर्पण करा. शक्य असेल तर त्या दुधामध्ये थोडंसं केशर मिश्रित दूध अर्पण करा तुळशी मातेला आणि घरातील दारिद्र्य दूर. यामुळे काय होतं तर घरातील दारिद्र्य दूर होते. माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहतो. त्याचप्रमाणे या दिवशी पिवळा कापूस तिजोरीमध्ये ठेवा. उद्याच्या शुभ मुहूर्तावरती हळद लावलेला कापसाचा तुम्हाला थोडासा गोळा जो आहे तर तो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसे वाढतात. कमळगठ्ठ्याच्या माळेवरती जप करा. संध्याकाळी ओम माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची आरती करा. श्री महालक्ष्मीची माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र पठण करा. त्याचबरोबर त्यामुळे काय होतं तर अडकलेले पैसे परत मिळतात. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. घरामध्ये कुंकू, हळद, तांदूळ जे आहेत तर ते शिंपडायचे आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी घरात प्रवेशद्वारापासून ते देवघरापर्यंत कुंकू आणि तांदूळाने आपल्याला मिश्रण शिंपडा शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा संपते. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी माता लक्ष्मी समोर माता लक्ष्मीला तिसऱ्या गुरुवारी तुझ्या चरणी प्रार्थना करते की जिथे मी कमी आहे तिथे तू पूर्ण कर, जिथे मी असमर्थ आहे तिथे तुझी कृपा शक्ती बनव. हे शब्द अतिशय अत्यंत प्रामाणिक पणे आपल्याला प्रामाणिक कारक आहेत आणि लक्ष्मी ऊर्जा तात्काळ सक्रिय होते आणि घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता आपण पूजेचे जे काही शुभ मुहूर्त आहेत तर ते सर्वात प्रथम बघणार आहोत. शक्यतो करून ही ही जी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असते तर ती लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्येच करायची असते, म्हणजे संध्याकाळी घरामध्ये केली जात असते. कारण कारण की काय होतं बघा, आपल्याला संध्याकाळी जमत नाही, त्यामुळे आपण त्यामुळे जर तुम्हाला सकाळी पूजा करायची असेल तर सकाळचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर बाकीचे जे काही संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पहिला शुभ काळ मुहूर्त असणार आहे तो म्हणजे सकाळी सात वाजून वीस मिनिटांपासून ते दहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला सकाळी पूजा करायचीच असेल तर मग या वेळेमध्ये करा आणि संध्याकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे पाच वाजून वीस मिनिटांपासून ते रात्री सात वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संध्याकाळचा शुभ मुहूर्त माता लक्ष्मीचा लक्ष्मी साठी आणि माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी अतिशय अत्यंत प्रभावी असतो. ज्यांना धनलाभ, स्थिरता, घरात लक्ष्मी आणण्याची आणायची असेल त्यांनी संध्याकाळचा शुभ मुहूर्त अजूनही चुकू नका. शक्य असेल तर संध्याकाळीच तुम्हाला माता लक्ष्मीचं आगमन पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. आता आपण पूजेचा जो राहुकाळ आहे ना तर तो बघूया. उद्याचा राहुकाळ हा दीड वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे दीड ते तीन चुकूनही आपल्याला पूजेची मांडणी किंवा पूजा आपल्याला करायची नाही. या काळात केलेली केलेल्या पूजेचं कोणतंही फळ आपल्याला जे आहे तर ते प्राप्त होत नाही. उलट त्याचे वाईट परिणाम, दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्यालाच भोगावे लागतात. एखाद्या आता एखाद्या तुम्हाला मंत्राचं वगैरे पठण करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. पण पूजा मांडणे किंवा पूजा चुकूनही या राहू काळामध्ये एक आपल्याला करायची नाही. अशा पद्धतीने पूजेचा आपण शुभ मुहूर्त बघितला बघितला आहे, राहू काळही बघितला आहे. कोणते उपाय करायचे तेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर सांगितलेल्या पद्धतीने आवर्जून उपाय सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि सांगितल्याप्रमाणे राहू काळामध्ये चुकूनही पूजा सेवा जी आहे तर ती करू नका. हा मंत्र पठण तुम्ही करू शकता, फक्त पूजा मांडणी किंवा पूजन जे आहे तर ते करू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून एक लाईक आणि सबस्क्राईब आवर्जून करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला Shri Swami Samarth.